मित्रांनो, जर तुम्हाला फक्त एका अध्यायाने तुमचं आयुष्य बदलायचं असेल, जर तुम्हाला दत्तगुरूंच्या कृपेचा अमृतस्वाद घ्यायचा असेल, तर हा आहे तो अध्याय आहे. आज आपण ऐकणार आहोत गुरुचरित्राचा 11वा अध्याय, श्रवण मात्रे पुण्यदायी आणि जीवन परिवर्तन करणारा. हा अध्याय म्हणजे फक्त शब्दांचा संग्रह नाही, तर तो आहे गुरूंची जिवंत उपस्थिती. ज्याने हा अध्याय मनोभावे ऐकला त्याच्या जीवनात अशी ऊर्जा प्रकट होते की अंधार दूर होतो, संकट मागे हटतात आणि भक्ताला जाणवते की guru प्रत्यक्ष त्याच्या पाठीशी उभे आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगतो, हा अध्याय शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण कदाचित हाच तो क्षण असेल जिथून तुमच्या आयुष्यात बदल सुरू होईल. आणि हो, जर तुम्हाला असं वाटलं की हा अध्याय तुमच्या मनाला भिडला, तर जरूर लाईक करा, इतर भक्तांपर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण एकत्रित भक्तिभावाने आपण सर्व दत्तगुरूंच्या कृपेमध्ये नाहून निघू. चला तर मग भक्तिभावाने, शांत मनाने आणि दत्तगुरूंच्या स्मरणात रमून सुरुवात करूया गुरुचरित्राच्या 11व्या अध्यायाला आणि जाणून घेऊया ह्या अध्यायाची फलश्रुती. श्री गुरुचरित्र अध्याय 11वा, अध्याय 11वा, नरहरी जन्माख्यान. श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी नामधारकास म्हणाला, कुरवपूर येथील मतिमंद ब्राह्मण पुत्र श्रीपादांच्या कृपाप्रसादाने विद्वान झाला. त्याच्या मातेने गुरुआज्ञेनुसार आयुष्यभर शनिप्रदोष व्रत केले. दुसऱ्या जन्मात ती कारंजगावी वाजसनेय शाखेच्या ब्राह्मणाची कन्या झाली. अंबा भवानी हे तिचे नाव. तिचा त्याच गावातील माधव नावाच्या एका ब्राह्मणाशी विवाह झाला. हे दाम्पत्य नित्य प्रदोष समयी शिवपूजन करीत असे. शनिवारी आणि त्रयोदशीला विशेष शिवपूजा असायची. 16व्या वर्षी अंबा गरोदर राहिली. तिला एक तेजस्वी पुत्र झाला. तो जन्मापासूनच ओंकाराचा जप करीत होता. ब्राह्मणांनी त्याचे जातक वर्तविले की हा अवतारी पुण्यपुरुष आहे. हा गुरुरूपाने लोकांना उपदेश करील. हा सिद्धी आणि नवनिधींचा स्वामी होईल. याच्या दर्शनाने लोक पावन होतील. हा संन्यासी होईल. ज्योतिषांनी त्या मुलाला आदराने वंदन केले. पुत्राचे भविष्य ऐकून माधव आणि अंबेला आनंद झाला. त्याने त्याचे नरहरी असे नामकरण केले. शालग्राम देव हे त्याचे जन्मनाम होय. नरहरी स्तनपान करीत असे, पण अंबेला पुरेसे दूध येत नसल्याने त्याची भूक भागत नसे. तिने आपल्या पतीला दाई ठेवण्याचा विचार बोलून दाखविला. तेव्हा तान्ह्या नरहरीने आपल्या उजव्या हाताने तिच्या स्तनाला स्पर्श केला. तिच्या दोन्ही स्तनातून दुधाच्या धारा वाहू लागल्या. माता पित्यांनी त्याला वंदन केले आणि ही गोष्ट गुप्तच ठेवली.
नरहरी कधीही पाळण्यात निझत नसे. त्याला जमिनीवर खेळायला आवडायचे. तो 7 वर्षांचा होईपर्यंत ओंकाराशिवाय दुसरे काहीही बोलत नसे. मातापित्याने त्याला बोलते करण्याचा खूप प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. त्यामुळे तो मुका आहे की काय अशी त्यानं चिंता वाटू लागली. 8व्या वर्षी मुंज करावी लागणार होती. त्याला गायत्रीचा उपदेश द्यायचा तरी कसा, हाच मुख्य प्रश्न होता. त्याचं मुकेपण तिला सहन होईना. तिला रडताना पाहून नरहरी घरातून लोखंडी वस्तू घेऊन आला. ती तत्काळ सोन्याची झाली. ते पाहून मातापित्याला मोठे आश्चर्य वाटले. त्यांनी आणखी काही लोखंडी वस्तू त्याच्या हाती दिल्या, त्याही सोन्याच्या झाल्या. मातापित्याने त्याला दृढ आलिंगन दिले आणि म्हणाले, तुझे बोल ऐकण्यासाठी आम्ही आतुरलो आहोत. नरहरी हसला. त्याने जानवे, शेंडी, कटी मेखला यांच्या खुणा करून मी मुंज झाल्यावर बोलेन असे सुचविले. माधव आणि अंबा यांनी सुयोग्य मुहूर्त काढून नरहरीची मोठ्या थाटामाठात मुंज केली. हा मुका मुलगा गायत्री मंत्र कसा म्हणणार, वेदाभ्यास कसा करणार, अशी मंडपात जमलेल्या मंडळींमध्ये गुजबुज चालू होती. मौजी बंधनाचे सर्व विधी यथासांग पार पडले. माधवाने नरहरीला गायत्रीचा उपदेश केला. तो त्याने मनोमन उच्चारला. मंत्रदीक्षा झाल्यावर माता भिक्षा घेऊन आली. पहिली भिक्षा घालताच नरहरी ऋग्वेद म्हणायला लागला. दुसरी भिक्षा घालताच यजुर्वेद, तर तिसरी भिक्षा घालताच तो सामवेद म्हणायला लागला. हा अवतारी महात्मा आहे याची खूण पटून लोक त्याला वंदन करू लागले. आपल्या पुत्राचे कौतुक पाहून माधव आणि अंबा आनंदाने डोलू लागली. नरहरीने आईला नमस्कार केला आणि म्हणाला, तू मला भिक्षा मागण्याची आज्ञा दिली आहेस. आता मी घरोघरी भिक्षा मागीन, तीर्थयात्रा करीन. ते ऐकून अंबेला रडू आले. तू आमचा एकुलता एक पुत्र, तूच निघून गेलास तर आम्ही कोणाच्या तोंडाकडे पाहायचे, असे म्हणून ती मूर्छित पडली. नरहरीने तिला सावध केले आणि म्हणाला, आई, मला नियोजित कार्यासाठी गृहत्याग करणे भाग पडत आहे. तू मला अडवू नकोस. तुला आणखी 4 विद्वान पुत्र होतील, ते तुझी उत्तम सेवा करतील. त्याने आपला वरदहस्त तिच्या मस्तकी ठेवला. त्यामुळे तिला पूर्वजन्मीचे स्मरण झाले. आपला नरहरी हा श्रीपाद श्री वल्लभ आहे. आपण त्यांचे नित्य प्रदोष समयी पूजन करायचो, म्हणून या जन्मात ते आपल्या पुत्राच्या रूपाने प्रगट झाले आहेत हे तिने ओळखले. नरहरी तिला म्हणाला, माते, मी तुला जाणीवपूर्वक हे ज्ञान दिले आहे. याची कुठेही वाच्यता करू नकोस. मी संन्यासी आहे, तीर्थयात्रा करण्यासाठी निघणार आहे. मला निरोप दे. पण अंबा संमती देईना. ती म्हणाली, नरहरी, तू गेलास की पुन्हा दिसणार नाहीस. अल्पवयात संन्यास घेणे योग्य नाही. धर्मशास्त्राला अनुसरून वागावे. ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ या क्रमाने नंतर संन्यास घेणे योग्य आहे. आधी इंद्रिय तृप्त करावीत, जीवन समृद्धपणे जगावे आणि मगच तपश्चर्येची वाट धरावी.
अध्याय 1 नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. अध्याय 2 कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय 3 गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय 4 स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय 5 शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 6 दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय 7 पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय 8 बुद्धिमांद्य नाहीशी होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय 9 सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय 10 नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय 11 वांचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय 12 संकटे दैन्य दारिद्र्यांचे निवारण होते. अध्याय 13 सर्व प्रकारचे पोटाचे व्याधी नाहीसे होतात. अध्याय 14 प्राणघातक गंडातरापासून स्वरक्षण लाभते. अध्याय 15 तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय 16 आदरणीयांची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय 17 ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय 18 संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय 19 भाग्यवृद्धी होते. भाग्यवृद्धी होते. सद्गुरूंचा लाभ होतो. त्रिस्थळ यात्रा पुण्य लाभते. अध्याय 20 गुरुस्मरण करुनी मनी पूजा करीवो गुरुचरणी, तुझे पाप होईल धुनी ब्रह्मासंबंध परिहरेल. अध्याय 21 मृत्युभयापासून मुक्तता. अध्याय 22 वांझपण दूर होते, बाळंतडीला चांगले दूध येते. अध्याय 23 पिशाच्च बाधा नष्ट होते, राज्यमान्यता प्राप्त होते. अध्याय 24 भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय 25 अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय 26 शत्रू निशभ्रम होऊन शरण होतात. अध्याय 27 गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते. विद्वानांचा छळ दोषांची निवृत्ती. अध्याय 28 वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्ताह सापडतो. अध्याय 29 स्त्री छळ दोष वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय 30 कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्त होते, सौभाग्य वृद्धी होते. अध्याय 31 पतीवर येणारे विघ्न टळतात. अध्याय 32 वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय 33 वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय 34 प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्यवृद्धी होते. अध्याय 35 हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जोडतात. अध्याय 36 चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय 37 मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते.
अध्याय 38. निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्ण नित्य प्रसन्न राहते. अध्याय 39. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 40. कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय 41. सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय 42. विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय 43. गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय 44. मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय 45. कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय 46. चित्ताची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय 47. पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्व बुद्धी प्राप्त होते. अध्याय 48. गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्त होते, विघ्ने टळते. अध्याय 49. तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. अध्याय 50. ग्रंथीरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय 51. सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. अध्याय 52. श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला गुरुचरित्राचे अजून अध्याय ऐकायचे असतील तर मला कमेंट करून तसं नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण एकत्रित भक्तिभावाने आपण सर्व दत्तगुरूंच्या कृपेमध्ये नाहून निघू. असेच प्रभूंचे भक्तिमय अध्याय ऐकत रहा. तुमचे भाग्य उदय झाल्याशिवाय राहणार नाही.